नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आशाताईंचं आपण एक भावगीत सगळ्यांनी ऐकलेलं आहे, तुम्हाला सर्वांना ते माहिती आहे. आणि एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिलू तयात एक, अशा आशयाचं ते भावगीत आहे. आणि ते भावगीताच्या शेवटी त्या कुरूप वेड्या पिलाला आपण राजहंस असल्याचा साक्षात्कार होतो. म्हणजे तो मुळात राजहंस असतो आणि त्याची ती कथा त्यामधून सांगितलेलं आहे. आता राजहंसबद्दल आपण वाचलेलं आहे, वाचलेलं असेल काही लोकांनी, काही लोकांनी ऐकलेलं असेल पाहण्यात, म्हणजे राजहंस नाही पण त्याचा उल्लेख कुठंतरी मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये किंवा इतर कोणाच्या बोलण्यातून ऐकला असेल. राजहंस हे आडनावसुद्धा तुम्हाला माहिती असेल, मलाही माहीत आहे. आणि हे राजहंस हे माझ्या वाचनानुसार मानसरोवर किंवा हिमालयात वगैरे असं काही त्यांचा संदर्भ वाचण्यात ऐकण्यात आपल्याला आलेला असतो. परंतु राजहंस ह्या पक्षाबद्दल मी आज बोलणार नाही आहे. तर राजहंसाला नीरक्षीर विवेक असतो, नीरक्षीर विवेकबुद्धी ही हे मी का म्हणतोय, कारण पाणी आणि दूध ठेवलं त्याच्यापुढे किंवा पाणी मिश्रित दूध ठेवलं तर तो दूध शोषून घेतो असं म्हणतात. आता पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये एकदा पाणी हे झाल्यानंतर, एकत्रित झाल्यानंतर ते शोषून घेणं किंवा ते वेगळं काढणं अवघड आहे, परंतु असं म्हणलं जातं. किंवा दूधच घ्यायचं, इतर काही स्वीकारायचं नाही, अशा पद्धतीची जी विवेक हवा किंवा अशा पद्धतीची जी बुद्धी आहे ती राजहंसाकडे असावी, असं याच्यातून ध्वनित करायचं असेल, सुचवायचं असेल. आता मला वाटतं एके ठिकाणी राजहंसाचा असा उल्लेख आलेला आहे की मला वाटतं शनी महात्म्य आहे त्याच्यामध्ये सुद्धा हा उल्लेख आलेला आहे की त्या राजावर चोरीचा आळ येतो. आणि चोरीचा आळ कसा येतो, तर त्या भिंतीवर राजहंसाचं जे चित्र काढलेलं असतं त्या चित्रातील राजहंस त्या राणीचा तो सुवर्णहार गिळून टाकतो. तर असा हा राजहंसाचा तिथे उल्लेख आहे. आणि मी ज्याबद्दल बोलतोय नीरक्षीर विवेक, नीर म्हणजे पाणी आणि क्षीर म्हणजे दूध. तर ह्या दुधाचा आणि पाण्याचा जो विवेक आहे, काय नेमकं घ्यायचं. तसं तर पाणीही पाणीही जीवन आहे, पाणीही जल आहे. तहानलेल्याला पाणी देण्याचं मोल, मूल्य आणि पुण्य आपल्याला माहिती आहे. तथापि नीरक्षीरमधला क्षीर म्हणजे दूध निवडण्याचा जो उपजत गुण आहे, जी बुद्धी आहे ती राजहंसाकडे असते. आता नीरक्षीर विवेकाच्या अनुषंगाने मी पुढे बोलतोय ते असं आहे की दूधही असेल, परंतु ते दूध घेण्याची बुद्धी, पात्रता, अर्हता नसेल तर माणूस दुसरं काय घेतो? उदाहरणार्थ जे प्राणी असतात दूध देणारे, गाई असेल, म्हैस असेल, त्यांच्या कासेला आपण दूध काढतो, त्या दुधाच्या तिथे त्या कासेला गोचीड लागलेले असतात. आता त्या कासेमध्ये दूध आहे, गवळीबंधू दूध काढतात, दूध देतात, वासरू त्या पान्हा जो आहे, कास आहे, तिथे त्या पाण्याला तोंड लावून दूध पितं. परंतु गोचीड दूध पितं का? नाही. त्वचेचा फरक आहे, त्वचेच्या पलीकडे रक्त आहे, त्वचेच्या अलीकडे दूध आहे. गोचीड दूध पितं का? नाही. गोचीड रक्त शोषून घेतं. बरोबर आहे का नाही? म्हणजे काय घ्यायचं काय नाही ह्याचा विवेक, ह्याचं भान त्या गोचिडाला नाही. किंबहुना गोचिडाची रचनाच अशी आहे की ते इतरांचं दूध पिऊन जगतं, म्हणजे इतरांचं रक्त पिऊन जगतं. दूध दुधासमान असणारं अमृत त्याला नको असतं. तसंच उदाहरण आहे चिखलाचं आणि बेडकाचं. चिखलात बेडूकही राहतो, परंतु त्या चिखलापाशी असणारे कीटक, छोटे छोटे कीटक, ते त्यांना मटकावतं, बेडूक त्यांना मटकावतं. चिखलाच्या जवळ राहूनही त्याला कमळाचा सुगंध, कमळाचा सहवास नको असतो. तथापि त्या कमळाजवळ भ्रमरं येतात, भुंगे येतात, हवं ते घेऊन जातात. मधमाशी येते, ती त्या कमळामध्ये असणारा सुगंध असेल, मधाचा अर्क असेल, मध असेल, ते घेऊन आपल्या जिथं मधाचा पोळा आहे तिथे निघून जाते. म्हणजे सहवासाचा प्रश्न आहे. तुम्ही जिथं राहता तिथून तुम्हाला काय घ्यायचं आहे, क्षीर घ्यायचं आहे का नीर घ्यायचं आहे, हे त्या व्यक्तीच्या जडणघडणीवर, त्याची जी उपजत रचना आहे, मूलभूत त्याचं जे निर्मिती आहे त्याच्यावर अवलंबून असतं. असा नीरक्षीर विवेक जर आपल्याला आपला जीवनात निवडता आला तर आपलं जीवन धन्य झाल्याशिवाय राहत राहणार नाही. आणि आपण कुणाच्या संगतीत राहायचं आणि कुणाच्या संगतीत राहून काय घ्यायचं हे आपलं आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आणि संत संगती सदा घडो, सृ सुजन वाक्य कानी पडो, असं का म्हणलं गेलेलं आहे त्याचा मतितार्थ इथं आपल्याला लक्षात यायला हरकत नाही. जगात सर्व रस सर्व वृत्ती असतात, त्यातील मी काय निवडायचे हे महत्त्वाचे. मी काय निवडायचे, मला काय आवडते आणि मला कशाची सवड आहे, या सर्वातून आपलं जीवन त्या आवडीनिवडीतून आणि सवडीतून घड घडतं. आपल्याला तेच लाभतं जे आपण निवडतो आणि ज्याची आपल्याला आवड आहे. तेव्हा संगती निवडा, आवड निवडा, निवड करा आणि सवड काढून ते वृद्धिंगत वृद्धिंगत करायचा प्रयत्न करा. आता संत संगती किती महत्त्वाची आहे हे आपण दुसऱ्या एका व्हिडिओतून पाहूया. तुर्तास नीरक्षीर विवेक का महत्त्वाचा असतो आणि तो कसा निवडायचा आणि त्याचं महत्त्व काय हे सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओत केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. आपला हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या वारीत आपल्या समविचारी लोकांना जोडत राहा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.